श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला खरोखरच खूप अगाध आहेत, एखाद्याच्या विचाराच्या पलीकडे आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. कधीकधी जिथे संपूर्ण संपून जातं त्यानंतर स्वामींची लीला सुरू होत असते. अगदी शेवटच्या क्षणी का होईना परंतु स्वामी येऊन चमत्कार हे आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये करतच असतात. असेच स्वामींचे सुंदर सुंदर अनुभव आपण आपल्या चॅनलमध्ये पाहत असतो. चला तर मग आज एका ताईंचा अनुभव आहे आणि त्या ताई लातूरमधील राहणाऱ्या आहेत. तर त्या ताईंचं नाव हे प्रभावती प्रभू स्वामी असे आहे. तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणकोणते चमत्कार केलेले आहेत, तर त्या ताईंचं आडनावच स्वामी आहे. तर चला तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये काय काय स्वामींचे चमत्कार झालेले आहेत आणि स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये कोणकोणते अनुभव दिलेले आहेत, चला तर जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा आहे?
हो हो, अनुभव शेअर करायचा आहे हो मला ताई.
हां हां, नाव सांगायचंय ताई?
नाव सांगते ना पुन्हा, अजून आता लातूरमधून बोलते मी.
हां,
हा.
कुठून बोलताय म्हटला तुम्ही?
लातूरमधून.
अच्छा अच्छा, लातूरवरून. हां हां, असं झालं.
प्रभावती प्रभू स्वामी. हा.
हां हां हां
हा, सॉरी.
स्वामी आडनाव आहे का?
हा, स्वामी आडनाव आहे आम्ही स्वामी.
अरे वा.
हा.
हां हां,
बरं. लई दिवस झालं मला अनुभव म्हणजे शेअर करायचं होतं, पण मला माहीतच नव्हतं कसं करायचं ते. सगळ्यांचं बघून म्हणलं आपण बी करावं आता शेअर.
हां हां हां.
<laughs>
किती दिवस झालं स्वामी सेवा आहात तुम्ही?
मी स्वामी सेवेत तसं म्हणावं तर मग खूप दिवस म्हणजे ना 8 ते 10-12 वर्ष झाले मी आहे स्वामी सेवेत.
अरे बाप.
हा, मग माझ्या मुलीचं लग्न जमवासाठी म्हणजे ना थोडं वेळ लागला होता, त्यामुळं मग मी स्वामी सेवेत गेले. मग आमच्या इथं जवळच स्वामी केंद्र आहे लातूरमध्ये जवळ, मग तिथं जाऊन मी स्वामींचे फोटो माळ वगैरे आणले.
हां. हम्म, हम्म.
स्वामीच्या याचं सारामृतांचं ग्रंथ आणले मी.
हां.
मग पारायण केले. मग माझ्या मुलीचं लग्न वगैरे जमू द्या स्वामी म्हणून केले मी.
अरे वा.
हा हा, एक वर्षभर गेलं मग जमलं तिचं मुलीचं लग्न पण जमलं.
हं, हं.
आणि जागा चांगला भेटला ना तुमच्या मनासारखा?
हो, मी भेटले भेटले भेटले.
बरं.
सोलापूरमध्ये दिली मुलीला. आणि मग तिचं जमलं पण गुरुवारीचं लग्न पण गुरुवारीच झालं तिचं.
अरे वा.
<laughs> लग्न पण गुरुवारी झालं.
स्वामींची
मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार होता, मग त्याच गुरुवारी लग्न झालं मुलीचं.
अरे वा.
मग लग्न झाल्यानंतर मग मग माझी मोठी मुलगी आली होती. मग म्हणली जाऊ आपण अक्कलकोटला दर्शनाला म्हणली, चल म्हणलं. मग माझी मोठी मुलगी, मोठे जावाई, परत आम्ही दोघं, माझी सून, मग सगळेजण मी अक्कलकोटला दर्शनासाठी गेलो. मग मुलीचं लग्न झाल्यानंतर मग दर्शनाला गेल्यावर जाऊन हातपाय वगैरे धुलो, धुवून तिथं बाहेर बसलो होतो. मध्ये तिथं ह्याच्या काय म्हणते तर स्वामीचे तिथं समोर बसलो होतो तिथं.
मंदिर
म्हणजे त्यांनी कपडे चेंज करून येतो म्हणले मुलीचे, तोपर्यंत आम्ही बसून घेऊन बसलो होतो आम्ही तिघं, माझी मिस्टर, मी आणि माझी सून. बसल्यानंतर मग एक जण येऊन मग मलाच फोटो दिले स्वामीचे तिथं.
अरे बापरे.
हा, मला तिघं बसलो होतो, मध्यभागी बसले होते मी, मग मलाच फोटो दिले त्यांनी स्वामीचे. हा, कोण भक्तच होते.
अरे वा.
हा, म्हणले खूप छान जरा स्वामी म्हणजे आपण म्हणून माझ्याकडे आले स्वामी.
हो ना.
हा, मग तेव्हापासून मी घरी येऊन आल्यानंतर फोटोला त्यांनी फ्रेम करून आणले. मग मी देवळावरच ठेवली स्वामीला. दररोज पूजा करायचं, स्वामीची सेवा करायचं, नैवेद्य दाखवायचं दररोज स्वामीला मी, असं करतच होते मी सगळं सेवा स्वामीची. हा, मग थोडं मध्ये मध्ये खूप मध्ये संकटावर संकट, अडचणी खूप आल्या हो मध्ये आम्हाला लय. मग ते सगळं स्वामीमुळं माझं सगळं चांगलं झालं. पुन्हा मग मुलाला बी म्हणजे थोडा असं जरा काही पोरं सोरं ना असं पिण्या खाण्याची सवय लावले, त्याच्यामुळे सगळं बिघडलं ते, तसं असं झालं आमचं.
संगत गुण.
हा, पुण्याला सर्व्हिस होती मुलाला. मग ते लोकांचं देणं झालं. मग देणं झाल्यामुळे घर विकलं सगळं. स्वामीला मी विनंती केली, स्वामी 11 गुरुवार तुमचे पार 11 गुरुवार मी अक्कलकोटला येते दर्शनाला, मुलगा चांगलं होऊ द्या म्हणले, सगळं व्यसन सुटू द्या.
अरे वा.
म्हणून मग आम्ही दर महिन्यातला एक गुरुवार याला सर्व्हिसला होते यांनी, तरी पण वेळ काढून आम्ही जात होतो प्रत्येक गुरुवार, म्हणजे महिन्यातला एक गुरुवार कधी बी.
हा हा.
जवळ मग 11 गुरुवार माझे पूर्ण झाले, तिथं दर्शन वगैरे झालं 11 गुरुवारचं, अभिषेक वगैरे झालं, मुलगा पण चांगला झाला. मुलगा बी हा नोकरी वगैरे करायला त्यांना आता.
मग किती वेळा गुरुवारपासून तुम्हाला फरक जाणवला मुलामध्ये?
मध्ये मध्ये म्हणजे ना 11 गुरुवार झाल्यावर झाला त्यांना चांगला.
स्वामीची मला खूप असा अनुभव येत होते, पण मला काही कळत नव्हते ते. हां, अनुभव आलेले.
हं, हं, हं. हां, हां.
मग पुन्हा मग मी बोलले होते स्वामींना 11,000 रुपये भरते मी तुमच्या अन्नदानासाठी, मला चांगलं होऊ द्या म्हणून. मग नंतर ते तेवढे पैसे भरायचे राहिले होते. परत आम्ही परवाच म्हणजे एक 4-5 महिने झाला, तो 4 महिने झालं जाऊन आम्ही दोघं बी 11,000 भरलो तिथं अन्नदानाच्या ठिकाणी.
हं.
मग प्रसाद करून मग आम्हाला तिथं फोटो दिले मग आम्हाला आमच्या दोघाला जवळ.
अरे वाह!
हा, खूप मोठी फोटो दिलेत आम्हाला.
अरे वाह!
दोघांना फोटो देऊन फोटो काढून घेतले आम्हाला स्वामीचे. मग माझ्या घरी आहेत स्वामी, मग दररोज मी देवाऱ्यावर फोटोची पूजा करते. आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मग मी पहिलीची फोटो दिले होते ना, मग ते 8, 9, 10 वर्ष फोटोची पूजा केली मी.
हं.
मग मी म्हणले आता देवाराचे स्वामी आहेत तर ह्यांना कसं ठेवू, ही फोटो मोठी भेटले मला फोटो ही.
हं, हं.
हा, मग आता म्हणले कसं करावं, कुठे ठेवावं, आता घरच्या देवाची एक फोटो, ती एक फोटो तिथं देवाऱ्यावर बसणार ते काय नाही.
हो ना. नाही.
मग हे म्हणले तोपर्यंत ठेवून कर पूजा, म्हणून करतो आपण वरी कुठं लावू म्हणले फोटो. मग कुठला कुठला म्हणजे मनात आलं, मग किचन वाट्यावर पाटा ठेवले आणि ठेवले, पुन्हा मनात आलं खरंच स्वामी अन्नपूर्णावी आहेत ना, मग त्या अन्नपूर्णाच्या रूपात माझ्याकडून सेवा करून घ्यायचे वाटलं मला.
हां. हो, हो, हो. हो, हो, हो.
<laughs> हा, मग देवाऱ्यावरच तिथं म्हणजे छोटी फोटो होती अगोदरची, मग नवीन फोटो आणल्यानंतर मग मी किचन वाट्यावर साईडला पाटा ठेवून मग स्वामीचे फोटो ठेवले, पूजा केली मी, हार घातले, मग तीर्थप्रसाद ठेवले होते खडीसाखर ठेवून.
हं.
मग असं पारायण करायला लागते मी, तर लाल फुलं वाहिलेलं ते प्रसादामध्ये पडलं मी फोटो असा.
अरे वाह!
हा, प्रसादात पडलं लाल फुल वाहिलेलं.
हां, हां.
स्वामी लक्ष्मी पण आहेत म्हणून मी लाल फुल वाहते महाराजांना पण मी स्वामी.
हां, हां, हां.
मग ती पूर्ण फुलं प्रसादामध्येच पडलं ते. हा, आरती करण्यात.
अरे वाह!
हा, असे भरपूर अनुभव आहेत दिव्यामध्ये पण भरपूर आहेत, पण मला ओळखायला चेना झाली होते. मला कसं ओळखायचं ते दिव्यातलं?
आपण त्याच्याकडे पाहायचं जरा, पाहिल्यानंतर आपल्याला येतं ना स्वामींना, म्हणजे आपण चंद्रकोर दिसते, कधी स्वामी,
चंद्रकोर तर सारखंच होते बघा, चंद्रकोर तर दररोज दररोज होते बघा चंद्रकोर.
कधी फुल दिसतं, कधी जास्वंदीचं फुल दिसतं. आपण त्याच्याकडे ना लक्षपूर्वक पाहायचं, मग आपल्या त्यामध्ये काय आहे ते दिसतं ताई.
हा, एकदम बारीक बारीक होते बघा, असं चमचम चांदणीसारखं चमकत आहे बघा.
हां, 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 हां.
हा, एकदम बारीक दिवसभर राहते बघा, चमचम चम असं चांदणीसारखं चमकत आहे. पुन्हा कधी कधी चंद्रकोर तर सारखंच दिसते बघा दिव्यामध्ये.
हं.
हा, आता पण मी दररोज स्वामीला रोज सकाळचा नाश्ता झाला की आधी स्वामीलाच राहते माझं नैवेद्य.
हां, हां.
पूजा झाली की हा त्यांना नैवेद्य दाखवते नाश्ताचं, मग आम्ही दोघं तीच घेतो खायला प्रसाद.
हां, हां.
मग स्वयंपाक झाल्यानंतर स्वयंपाक झाले की स्वामींना आधी ताट दाखवूनच मग आमचं जेवण राहते.
अरे
हा हा, दररोजच. <laughs> म्हणून स्वामीचे अनुभव आहेत म्हणले आता आपण पण शेअर करावं थोडं का ना.
हो, हो.
<laughs> लय दिवसापासून आहे म्हणून एके दिवशी मी लावले पण तुमचा नंबरच लागणार नाही होत. म्हणलं आता आज बघावं तर म्हणले स्वामींना, म्हणले स्वामी मला अनुभव शेअर करायचा आहे बघा.
हां.
हा.
<laughs>
<laughs>
लावला ना स्वामींनी.
हा, म्हणलं मी आणि माझं तुम्हाला सेवा आवडते का कसं काही कळणार बघा, आणि मला अनुभव शेअर करायचा आहे बघा म्हणल्यावर आज आता मी ऐकत होते अनुभव दररोज सगळं ऐकत सगळं तुमचं खूप ऐकते मी.
हा हा हा.
तुम्ही छान सांगतात ना, पूर्ण ऐकते मी तुमचं दररोज.
हा हा.
अनुभव शेअर करायचं सगळीकडले. मग आता म्हणले लावून तर बघा म्हणले लागलं फोन तुमच्याकडं.
अरे वा.
शेअर करावं. हा, लई दिवसापासून राहिलं होतं म्हणलं.
स्वामींच्या इच्छेशिवाय काही होत नाही बघा ताई.
काही होत नाही. हो हो. तरी अधूनमधून सारखं आम्ही जात राहतो अक्कलकोटला, स्वामी आम्हाला बोलवून घेते दर्शनाला.
अरे वा.
हा, इथून जवळच आहे.
हा हा.
तरी बी असं म्हणजे ये जा, काल परवाच गेलो होतो अजून एके दिवशी अक्कलकोटला, जाऊन एक मुक्काम करून दर्शन करून आला, संकल्प बोलून आला. आता ती मनोकामना पूर्ण झाली का अजून जायचं स्वामी आता कधी बोलवते बघू.
बोलवतील की हो ताई.
अनुभव शेअर करायचा ती पण आल्यानंतर करते ती पण मी अनुभव शेअर तुम्हाला.
हो, नक्कीच नक्कीच ताई.
हा.
मी अनुभव शेअर करते. हे
हो हो हो. Thank you ताई.
हा, नाही नाही.
श्री स्वामी समर्थ ताई. हा,
श्री स्वामी समर्थ.
करा ताई माझा अनुभव शेअर. हा.
हो हो, नक्कीच ताई.
हा.
श्री
मग मला कसं ऐकायला येईल कधी तुम्ही करता ताई, मग मी ऐकते.
हो ताई, 1-2 दिवसात करीन ताई, कारण पुढचे अनुभव आहेत ना तुमच्या अगोदर शेअर झालेले, त्यानुसार मग तुमचा उद्यापर्यंत किंवा परवा दिवशीपर्यंत येईल तुमचा अनुभव 2 दिवसात.
हा हा. बरं, ह्या वेळेस करता का तुम्ही?
आणि ह्या वेळेस म्हणजे?
म्हणजे सकाळच्या टायमाला असते का म्हणले मी? मी ह्यावेळेस किचनमध्ये असते ना, पण ऐकते मी स्वयंपाक करत करत अनुभव शेअर.
हो हो ताई, जास्त अनुभव असले ना की मग मोबाईल म्हणजे सकाळी एकदा, दुपारी एकदा, संध्याकाळी एकदा, ते पण अनुभव शेअर करते. 3-3 अनुभव
हो चालते चालते, करा करा. हो.
आणि तुमच्या अनुभवाच्या वरती लातूरच्या ताईंचा सत्य अनुभव असं लिहीन, त्यावरती लक्ष द्या.
हा हा हो हो हो.
चालेल.
बरोबर. Thank you ताई. माझं पण पारायण अजून चालू आहे. आता आमचे सर करणार आहेत पारायण, दर गुरुवारी राहते त्यांचं.
बरोबर. अनुभव शेअर करा.
हो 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 हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या प्रभावती प्रभू स्वामी राहणाऱ्या लातूर येथे राहणाऱ्या या ताईंचा अनुभव खरोखरच खूप काही शिकवून जाणारा होता. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामींनी काय काय चमत्कार केलेले आहेत हे आपल्या या चॅनलवरती प्रत्येक अनुभवातून खूप काही शिकायला भेटत असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
जर तुम्हाला एखादा स्वामींचा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. त्याचबरोबर भक्त आम्ही स्वामींचे हा आपल्या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.